कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
श्रावण आणि गणेशोत्सवामुळे गेले काही दिवस ओस पडलेले मासे बाजार पुन्हा एकदा गजबजून गेले आहेत. गणपती विसर्जन होताच मत्स्यप्रेमींनी माशांच्या बाजारात गर्दी केली. विशेषतः सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रसिद्ध मालवण किनारपट्टीवर मासे खरेदीसाठी खवय्यांची मोठी झुंबड उडाल्याचं चित्र होतं. या गर्दीमुळे माशांचे दरही वधारलेले पाहायला मिळाले. पापलेट सोळाशे रुपये किलो, सुरमई तेराशे रुपये किलो तर बांगडे तीनशे ते चारशे रुपये किलो दराने विकले जात होते. दर वाढले असले तरी खवय्यांनी मोठ्या उत्साहात माशांची खरेदी केली. मासे बाजारासोबतच चिकन, मटण दुकानांवरही ग्राहकांची मोठी गर्दी होती. गावरान कोंबड्यांनाही चांगली मागणी होती. एकंदरीत गणेश चतुर्थीच्या अकरा दिवसानंतर शाकाहारी जेवणाला कंटाळलेल्या कोकणी माणसानं आज मासळी, चिकन आणि मटण बाजाराकडे मोर्चा वळवल्याचं पाहायला मिळालं. सण संपताच खवय्यांनी मांसाहाराचा मनसोक्त आस्वाद घेण्याची तयारी केल्याचं स्पष्ट होतं.